हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे बुधवार आणि तिसरी माळ. आजचा रंग आहे मस्त असा निळा. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझं सकाळचं सगळं काम आवरून झालेलं आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे. देवपूजा काय करायची नसती पळत, फक्त हळद कुंकू वगैरे वाहून छान असं माझं मंत्रस्तोत्र काय वाचन होतं ते करून झालेलं आहे. आणि गौरी ट्युशनला गेलेली आहे, तर तिला आज ना मस्त असा ओनियन पराठा पण खायचा आहे. तर मी तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला पटकन आपण ती रेसिपी बघूया आणि आवडलं तर एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप छान आणि टेस्टी आहे, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी अशी आहे. तर चला पटकन आपण बनवूया ओनियन पराठा. तर मिस्टर गेल्यानंतर माझी बाहेरची कामं आवरली, बाहेरचं उंबरा पूजन, रांगोळी वगैरे झाल्यानंतर घरातल्या मी आपलं पूजा वगैरे करून घेतली. माझं काही वाचायचं होतं, तसं तर मी दुर्गा सप्तशतीचे दोनच अध्याय रोज पठण करत आहे आणि बाकीची जी काय आपली छोटी मोठी जी सेवा असते ती. आणि नंतर आरती वगैरे केली. तर मग आज निळा कलर होता, तर म्हणलं छान अशी रांगोळी काढूया निळ्या कलरची. तर ही रांगोळी काढत आहे मी इथं. आणि बाहेर रांगोळी काढली ना, त्याचं शूट घ्यायचं माझ्या लक्षातून गेलेलं आहे. बाहेर पण खूप छान रांगोळी काढली होती. तर म्हटलं हा व्हिडिओ होता घरातल्या रांगोळीचा, तर हा तुमच्यासोबत शेअर करते. तर अशी रांगोळी काढली होती मी, अगदी साधी आणि सोपी. सकाळचा स्वयंपाक झाल्यावर ना, म्हणजेच की मिस्टरांना डबा दिल्यानंतर ना मी किचन आवरलंच नव्हतं, तसंच ठेवलं होतं. आणि जे काय आपले थोडंसं साहित्य होतं किचनवर, नंतर मी चहा वगैरे बनवला होता, तर त्याचीच भांडी होती, थोडंसं दूध वगैरे तापवलेलं होतं ना. तर आता किचन आवरते, कारण ना सकाळचं भाजी चपाती गौरी बोलली की मला नको आणि हे कर ओनियन पराठा. आणि माझ्याकडून ना आज गॅस मोठा राहिला होता, थोडासा चहा वगैरे ते शिंतोडे उडले होते आणि वतूसुद्धा गेला होता. तर म्हणलं आधी किचन स्वच्छ करून घेते सगळं, आणि किचन स्वच्छ असलं की मग काम करायला पण आपल्याला छान वाटतं. किचन वगैरे स्वच्छ केलं आणि हात धुवून छान असं आता म्हणलं की कणिक मळावी, कारण सकाळी कणिक जेवढ्याच तेवढीच मळते मी. तर आता गौरीनं पराठा मागितला होता, थोडीच कणिक मळायची, तर इथंसुद्धा माझ्याकडून थोडी जास्तीच झालेली आहे. असो ती संध्याकाळी मी त्याची चपाती वगैरे बनवेनच. आणि गौरीला काही भाकरी आवडत नाही अजिबात, तिच्यासाठी चपाती लागतेच. तर कणिक ना छान अशी चाळून घेतलेली आहे आणि घट्ट मळायची आहे. चपातीला कसं आपण जरासं मीडियम पीठ ठेवतो, तर तिथं तसं नाही ठेवायचं, पराठ्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं. कणिक छान अशी मळून ठेवलेली आहे आणि मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे, भरपूर सारं चीज टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ऑरेगेनो, चिली फ्लेक्स आणि थोडीशी धना पावडर, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून कांद्यामध्ये ना छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
पिठाचा
छोटासा गोळा घेऊन लाटून त्याच्यावरती पिझ्झा सॉस आणि मेयोनीज लावून घेतलेला आहे. सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि जे काही आपण मिश्रण बनवलेलं आहे ती उंडा भरायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे आणि खूप खूप छान लागतो. अगदी खरपूस भाजायचा तेलावर किंवा तूप बटर लावू शकता, पण माझ्याकडे दोन्ही पण नव्हतं, तर मग मी आपल्या साधं तेलावरच भाजलेला आहे एकदम खरपूस होईपर्यंत. आणि हा पराठा ना टोमॅटो केचप किंवा दहीसोबत खूप खूप छान लागतो. तर मी पटकन असे 2 पराठे करून घेतलेले आहेत. तिला एक आता खायला आणि एक टिफिनसाठी नेण्यासाठी बनवला होता आणि नंतर मी माझ्यासाठी बनवणार होते, पण म्हणलं की आता मिश्रण बनवून ठेवलं आहे तर त्याला पाणी सुटेल, नंतर लाटता येणार नाही. पण तिचं आधी आवरून दिलं, तिला जेवायला वगैरे दिलं, मग मी माझ्यासाठी बनवलेले आहेत. तर मी ते काय शेअर केलेलं नाही. तर ह्याच्यातलं मिश्रण जे टाकलेलं आहे मी ते जर काही नसेल तर फक्त कांदा आणि जर मसाला टाकला ना तरीसुद्धा खूप खूप छान लागतो. चीजच असावं असं काय नाही, पण तिला आवडतं ना चीज, तर म्हणून मी टाकलेलं आहे. आणि तिला मी दह्यासोबत दिलेलं आहे खायला. दह्यासोबत एक नंबर लागतं. टोमॅटो केचप त्याच्यासोबत खाण्यापेक्षा ना दह्यासोबत खायचं खूप छान लागतं. आणि मी ना कांदा ह्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही पातळ जसं का आवडेल ना तर पातळ पातळ बारीक स्लाइस करून घ्यायच्या उभ्या कट, ते सुद्धा छान लागतो. आणि कांदा एकदम चिरला ना मोकळा करून घ्यायचा, खूप छान पराठा लागतो. अगदी ना दररोज जरी खाल्लं तरी मन भरणार नाही, इतकं छान लागतो. पण चीज ओरेगॅनो असलं काही टाकत बसायचं नाही, फक्त कांदा आणि मसाले टाकले तर छान लागतो.
काय झालं? काय होते? हा, कशानं पोट दुखते? आता तर पराठा खाल्ला छान छान, अजून पोट दुखायला लागले. स्कूलला जायचं म्हणलं की पोट दुखते का? काय करायचं मग? दवाखान्यात जायचं का? मग पोटात दुखायचं राहायचं कसं तुझं? कोण काय बोललंय का क्लासमध्ये? कोण काय बोललंय? मग शाळेला जायचं नाही? हा,
तर एवढा सगळा पराठा वगैरे बनवून माझा काही फायदा झाला नाही आहे.
परीक्षा आली आता.
गौरी बघा कशी करते, तिला स्कूलला आज जायचं नाही आणि ती म्हणते माझं पोट दुखतंय, आता मला समजेना काय नक्की करायचं. तिनं जेवण वगैरे केलेलं आहे पण आता म्हणते माझं पोट दुखतंय.
कसं पाय जायचं नाही तुला सांग मला शाळेत.
तर बघूया गौरी शाळेत जाती का नाही जाती. मला तर वाटत नाही हे अशी जाती, रडायच लागली आहे लगेच, काय सांगायचं, रडायच लागली.
चल उशीर झालाय, 12 वाजल्या घरीच. चला बॅग भरा.
बघा तुम्हाला समोर दिसतंय, घड्याळाकडे बघते, माझ्याकडे बघते. आई एकदा कधी नको म्हणते शाळेत जायला, असं ती विचार करते. तर असो, कुणाच्या कुणाच्या घरी असं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरी तर हे असं असतं 15 दिवस.